तर PM किसानबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. तर PM किसानचे अखेर PM किसानचा 17वा हप्ता शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा झालेला आहे. तर त्याचं लाईव्ह प्रूफसुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. सर्वात पहिले तुम्हाला PM किसान ही जे काही वेबसाईट इथं टाकायची आहे क्रोम ब्राउझरवरती येऊन, तर इथं तुम्हाला आल्यानंतर इथं PM किसान असं तुम्हाला टाईप करायचं आहे. त्यानंतर सर्चवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर पहिली जी लिंक येईल त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर इथं ज्या शेतकऱ्यांची अपात्र शेतकऱ्यांची यादीसुद्धा इथं अपडेट झालेली आहे. तर या शेतकऱ्यांना PM किसानचा 17वा हप्ता त्यांच्या बँक खात्यात जमा झालेला नसेल. त्यानंतर इथं जे काही तुम्हाला जर PM किसानचा हप्ता मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्यानंतर जे काही 16वा हप्ता जे काही तारीख 28 फेब्रुवारीला मिळालेला होता, तर इथं तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला जर तुमची KYC बाकी राहिलेली असेल, जर तुम्हाला PM किसानचे पैसे मिळत नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. त्याचप्रमाणे त्याची नवीन नोंदणीसुद्धा सुरू झालेली आहे, तर इथून तुम्ही चेक करू शकता. त्यानंतर इथं तुम्हाला भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसतील. जर तुमच्या आधारमध्ये जर काही अडचणी असतील ते सुद्धा तुम्ही तुमच्या चेक करू शकता. किंवा इथं तुम्हाला PM किसान याची जी काही ॲप्लिकेशन आहे त्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही चेक करू शकता. तर बेनिफिशरी लिस्ट यावरती जे आहे क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर अशा प्रकारचं इंटरफेस तुम्हाला दिसेल. तर आजची जी काही डेट आहे ते तुम्हाला दिसेल. तुमचा जो काही स्टेट आहे स्टेट सिलेक्ट करायचा आहे. तुमचा जो काही डिस्ट्रिक्ट आहे तर एखादा डिस्ट्रिक्ट आपण इथं सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर तुमचा जो काही तालुका आहे ते तालुका तुम्हाला इथे दिसेल. तर एखादा डेमोसाठी आपण गावाचं नावसुद्धा इथे सिलेक्ट करून घेऊया. त्यानंतर इथं गेट रिपोर्टवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर जे काही शेतकरी आहेत तर त्यांच्या बँक खात्यात पैसे जमा झालेले आहेत तर त्याची यादी तुम्हाला इथे दिसेल. तर मी माझी इन्फॉर्मेशन थोडी इथे ब्लर केलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या जिल्ह्यांमध्ये कोणत्या कोणत्या शेतकऱ्यांना किती पीक विमाचे जे काही पीक विमा, त्याचप्रमाणे PM किसान आणि नमोचे हप्ते मिळाले की नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर ते लवकरात लवकर सोल्युशन तुम्हाला मिळेल. Thank you.